नमस्कार, आज मी तुम्हाला अख्ख्या मसुराची भाजी बनवून दाखवणार आहे. इथे मी मसूर भिजवून घेतलेत, 4-5 तास भिजवले होते. एकदम कमी साहित्यात आहे. हिरवी मिरची, कढीपत्ता आणि इथे ठेचून घेतलेला हा लसूण आहे. जास्त काही साहित्य नाही आहे, एकदम कमी साहित्यात झटपट होणारी अशी अख्खा मसुराची भाजी. इथे कुकरमध्ये मी तेल टाकून घेतले, यामध्ये मोहरी घालते. इथे मोहरी तडतडली आहे, यामध्ये मी जिरं घालून घेते. त्यानंतर ठेचलेला लसूण घालून घेते. इथे लसूण थोडा परतला आहे, यामध्ये मी हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून घेते. आता यामध्ये मी आता थोडीशी हळद घालून घेते, थोडासा हिंग घालते. आता इथे मी पाणी घालून घेते. हे पाणी उकळल्यानंतरच आपल्याला मसूर घालायचे यात. इथे पाण्याला उकळी आली आहे. आता यामध्ये मी हे मसूर घालून घेते. यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालून घेते. झाकण लावून कमीत कमी 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता मी इथे झाकण लावून घेते. आपली मसुराची भाजी तयार झाली आहे, बघू शकता. या पद्धतीने केली खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.